Get on my head. Get on my head. Get on my head. Get on my head.
नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे बटाटा भजी. बटाटा भजीसाठी मी अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यापेक्षा मोठी बटाटे मिळाली तुम्हाला तर ते पण घेऊ शकता. माझ्याकडे आता छोटे बटाटे आहेत, मी ते घेतलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता मी बटाटे चिरून घेणार आहे. माझ्याकडे बटाटे चॉप करायचं पण आहे, त्यात खूप पातळ चकल्या होतात, त्याच्यामुळं मी हे खिसणीनं नाही करणार, हाताने करणार आहे. थोड्याशा जाडसर झाले ना छान भजी होतात, नाहीतर पातळ झाले की भजी असे बटाटा लगेच जळून जातो, करपतो जास्त. त्याच्यामुळे मी जराशा अशा जाड जाड चकल्या करणार आहे. आणि त्याची सालही काढायची नाही, सालने पण छान अशा चकल्या होतात. तर बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसरही नाही. मी असं हाताने कट करून घेतले, मीडियम आकाराच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर बटाटा भजीसाठी मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या अंदाजे टाकू शकता किंवा नाही. थोडासा ओवा हातावर थोडासा असा क्रश करून टाकणार आहे मी. लहान मुलांसाठी करत असाल तर मिरची पावडर नका टाकू त्याच्यात, नाही तिखट केलं तरी पण छान होतं. मीठ तुमच्या टेस्टनुसार टाका. तर थोडं थोडं पाणी घालून मी मिक्स करणार आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, पातळ होऊ शकतो. घट्टसर असा बॅटर तयार करायचा आपल्याला. बघू शकता मी छान असं बेसन केलेलं आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, असं मीडियम करून घेतलेलं आहे. तर आता मी तेल गरम करायला ठेवते. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण तेल गरम व्हायची वाट पाहूया, मग आपण भजी सोडूया त्याच्यात. तर तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता बटाटा भजी मी सोडून घेते. छान असं बेसनमध्ये हे करून घ्यायचं आणि मग सोडायचं. तर छान बटाटा बेसनमध्ये मी बुडवून घेतलेला आहे आणि सोडते. तेल जास्त गरमही नको आहे आपल्याला, बेसन लगेच वरचं करपून जातं. थोडंसं नॉर्मली तेल गरम का, थोडंसं थंडच ठेवायचं तेल, जास्त कडक नाही करायचं. छान अशा कुरकुरीत होतात आणि बटाटा पण शिजला जातो आतमधला.
बघू शकता छान असे फुगलेत आपले बटाटा भजी. मी तर सोडा बिलकुल वापरलेला नाही. सोडा टाकल्यावर तेल जास्त हे होतं, जास्त पचपचीत होतात भजी, म्हणून मी सोडा वापरलेला नाही. आमच्या धनीला बी आवडत नाही सोडा टाकलेला. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा सोडा पण तुम्ही ॲड करू शकता. मी तर सोडा वापरलेला नाही. तर आता आपला बटाटा भजी छान फ्राय झालेला आहे. वरून अशा कुरकुरीत, आतमधून नरम, छान अशा कुरकुरीत भजे झालेले आहेत. आता काढून घेऊया. बघू शकता छान असे झालेले आहेत कुरकुरीत. तयार आहे आपले बटाटा भजी. बघू शकता असे वरून कुरकुरीत, आतून नरम झालेले छान. आणि लाईक करा, कमेंट करा. एखादे सामान्य तरी काहीतरी करत असेल तर सपोर्ट करा. व्ह्यूज आणि लाईक खूपच कमी येतात, सबस्क्राईब करा. आणि बघू शकता आपले बटाटे भजी वरून कुरकुरीत आणि आतून नरम झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.